उल्हासनगरच्या सुभाष टेकडी चौकात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा उभा राहतोय, परंतु महापालिकेच्या ठेकेदारांकडून निकृष्ट दर्जाचं काम केलं जात असल्याचा आरोप स्थानिक नागरिक करत आहे. विशेष म्हणजे वर्क ऑर्डरप्रमाणे ठेकेदार काम करत नसल्याचाही आरोप स्थानिक नागरिक संदीप डोंगरे यांनी केलाय. कामात दिरंगाई होत असल्याने भीम अनुयायी नाराजगी व्यक्त करत आहेत. सुभाष टेकडीमधील स्थानिक नागरिकांनी आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्याकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा पूर्णाकृती व्हावा यासाठी मागणी केली होती. त्या संदर्भात आमदार किनीकर यांनी पाठपुरावा करून निधी मंजूर करून आणला. नोव्हेंबर महिन्यात मोठ्या थाटामाटात भूमिपूजनही झालं. महापालिकेच्या माध्यमातून ठेकेदार नेमण्यात आलं, परंतु कामाचा कालावधी पूर्ण होऊनही अद्यापर्यंत पूर्णाकृती पुतळा उभा राहिला नाही. विशेष म्हणजे वर्क ऑर्डरप्रमाणे ठेकेदाराला काम करायचं आहे, परंतु तो निकृष्ट दर्जाचं काम करत असल्याचा आरोप येथील नागरिक संदीप डोंगरे यांनी केलाय. दरम्यान लवकरात लवकर ठेकेदाराने काम पूर्ण केलं नाही तर मोठ्या संख्येने भीम अनुयायी आंदोलन करील असा इशारा त्यांनी यावेळी दिला आहे. Abhilash Daware, PV news, Ulhasnagar.
इच्छा ही आमचे पुतळा स्मारक समितीचे अध्यक्ष व इथले स्थानिक नागरिकांची होती. आमची मागणी ही आमदार डॉक्टर बालाजी किनीकरांकडे दिली होती. आमदार साहेबांनी क्षणाचाही विलंब न लावता त्वरित खासदार साहेबांच्या प्रयत्नाने निधी मंजूर केला. त्यानंतर निधी मंजूर केल्यानंतर नोव्हेंबरमध्ये भूमिपूजन करण्यात आलं आणि भूमिपूजन झाल्यानंतर पुतळ्याच्या कामाला सुरुवात झाली. पण काम अतिशय दिरंगाईने होत होतं आणि फार त्यामध्ये अडथळे येत होते. तर आम्ही ठेकेदारांना वारंवार विचारलं की एवढा का वेळ होतोय, तर ठेकेदारांचं म्हणणं होतं की कधी आर्किटेक्ट आम्हाला प्लान देत नाही किंवा काही ना काही कारण सांगतच होते. तर अशा पद्धतीने फार लेट झालं. आमची 14 एप्रिल गेली, आमची बुद्ध पौर्णिमा गेली आणि आज तुम्ही पाहताय की या ठिकाणी अतिशय निकृष्ट दर्जाचं असं काम केलेलं आहे. ह्या ज्या वर्क ऑर्डरमध्ये जे टाईल्स दिसतात आपल्याला, ह्या टाईल्स नसून ग्रेनाईट आहे. आणि आमची एकच इच्छा आहे, मागणी आहे की महानगरपालिकेचे जे अभियंता असतील किंवा संबंधित जे अधिकारी असतील यांनी त्वरित या इथे लक्ष द्यावं आणि जे ठेकेदार आहेत त्यांना वर्क ऑर्डरप्रमाणे आणि एस्टिमेटप्रमाणे काम करून घ्यावं. अन्यथा जर हे सुरळीतपणे झालं नाही तर आम्ही ह्या पुतळा स्मारक समिती व सर्व आमची भीम अनुयायी जे आहेत आम्ही महानगरपालिकेसमोर मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन.